रस्त्यावर एसटी बसला ओव्हरटेक करण्यासाठी जागा न दिल्याच्या कारणावरून एसटी बस चालकास शिवीगाळ व मारहाण केल्याप्रकरणी पोलीस दाम्पत्यातील आसिफ कलायगार याच्यावर अखेर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांनी हे आदेश काढले असून पोलीस खात्याच्या प्रतिमेला काळीमा फासणाऱ्या अशा वर्तनाची गंभीर दखल घेतली आहे. दुपारी कोल्हापूरहून मलकापूरकडे एसटी बस घेऊन चाललेले चालक नितीन शिरगावकर हे आपले कर्तव्य बजावत असताना वाघबीळ तालुका पन्हाळा परिसरात पोलीस कर्मचारी आसिफ कलायगार हे पत्नीसह चार चाकी वाहनातून जात होते. या दरम्यान बसला पुढे जाण्यासाठी वारंवार प्रयत्न करूनही कलायगार यांनी जागा दिली नाही. अखेर बस पुढे गेल्यानंतर शिरगावकर यांनी फक्त साईट का दिली नाही एवढा प्रश्न केला. यावरून कलायगार आणि त्यांच्या पत्नीने बस चालकास अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करत मारहाण केली. या घटनेमुळे संतप्त झालेल्या चालकाने थेट पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली. या प्रकारावरून कलायगार दाम्पत्यावर गुन्हा नोंदवण्यात आला असून पोलीस विभागातील शिस्तभंग आणि अशोभनीय वर्तनाचे गंभीर परिणाम म्हणून आसिफ कलायगार यांचे निलंबन करण्यात आले आहे, अशी माहिती शहापूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी दिली.